नमस्कार मित्रांनो, या कारली प्लॉटमध्ये आम्ही सुपर 5Gच्या फवारण्या घेतलेल्या आहेत आणि आपण रिझल्ट पाहू शकता. भर उन्हाळ्यामधला हा प्लॉट असूनही या प्लॉटमध्ये सेटिंग थांबत नाही, सेटिंग चांगल्या प्रकारे होत आहे.
नमस्कार.
नमस्कार सर, माझं नाव भूषण गणेशाम भुसारे, मुक्काम पोस्ट वाघिरा, तालुका त्र्यंबकेश्वर.
हां. हां.
मी ही सुपर 5G औषध वापरलेलं होतं. शेंडा पूर्णपणे बंद झालेला, म्हणजे स्टॉप झालेला होता. पण सुपर 5G जवळजवळ 40 ते 41 टेम्परेचरमध्ये स्प्रे केला, म्हणजे साधारण संध्याकाळच्या टायमिंगला वगैरे, तर पूर्णपणे याचा शेंडा चालू झाला आणि कळीमध्ये पूर्णपणे फरक जाणवला, रिझल्ट जाणवला मला.
ओके, ही व्हरायटी कुठली आहे?
ही प्रगती व्हरायटी सर.
प्रगती व्हरायटी. एवढ्या जास्त तापमानामध्ये तुम्ही ज्यावेळी सुपर 5Gचा वापर केला काय, त्यावेळी तुम्हाला अजून काय काय बदल जाणवला तुम्ही याला?
हो. सर, तापमानामध्ये सुपर 5G मारल्यानंतर याचा कळीमध्ये फरक पडला.
हां.
जी कळी पिवळी सुद्धा पडून जात होती माझी, ही बारीक कळी जी आहे.